नमस्कार, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी. तर आता बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी व आमदार भीमराव केराम यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या सहस्रकुंड येथील अठ्ठेचाळीस कोटी रुपयाच्या विकास कामाच्या आराखड्याची पाहणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता सौ गिराशे मॅडम यांनी केली आहे. पाहूया सविस्तर.
राज्यासह मराठवाडामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात शेतीसह रस्त्याचे देखील मोठे नुकसान झाले आहे. त्याच अनुषंगाने नांदेड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता सौ गिराशे यांनी किनवट माहूर तालुक्यातील राज्यमार्ग व पूल नुकसान पाहणी दौऱ्यानिमित्त आले असता त्यांनी नांदेडसह राज्यात सुप्रसिद्ध असलेल्या सहस्रकुंड पर्यटन स्थळाला भेट देऊन प्रथम येथील महादेवाचे दर्शन घेतले व सहस्रकुंड येथे सुरू असलेल्या विकास कामाची पाहणी केली आहे. त्याचबरोबर विविध राज्यातून सहस्रकुंड धबधबा पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांसाठी किमान सहा ते सात घंटे या सहस्रकुंड पर्यटनस्थळी आनंद घेता यावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी व आमदार भीमराव केराम यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा विकास कामाचा आराखडा तयार करण्यात आलाय. त्यामध्ये गार्डन विथ चिल्ड्रन पार्क अंतर्गत सीसी रोड, मिनी ट्रेन, व्यावसायिकांसाठी गाळे, पार्किंग डेव्हलपमेंट, शंभर केव्ही सोलर पॅनल व सोलर पॅनलचे पोल व विकास काम होत असलेल्या कामाला चॅनल फिनिशिंग, तारकुंपण, विहीर व पाण्याची टाकी, पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर, अँपी थिएटर तसेच सार्वजनिक कार्यक्रमासाठी एक सांस्कृतिक सभागृह, नाल्याचे सुशोभीकरण व तसेच पर्यटकांना उच्च प्रतीचे जेवण व नाश्ता यासाठी ही कॅन्टीन, आसन व्यवस्था, सुलभ शौचालय व ग्रामीण भागातील नागरिकांना रोजगार व्यवस्था व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अशा विविध विकास कामाच्या अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलाय. या आराखड्याची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता सौ गिराशे मॅडम हे पाहणी करत असताना येथील सहस्रकुंड बाणगंगा ट्रस्टचे सचिव सतीश वाळकीकर यांनी या विकास आराखड्याची सविस्तर माहिती दिली असता पर्यटकांसाठी खरोखरच हे पर्यटन स्थळ उच्च दर्जाचे ठरेल आणि राज्यातच नव्हे तर देशात हे पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी केंद्रबिंदू ठरेल असे कौतुक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंता सौ गिराशे मॅडम यांनी केले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल चोपडे, सहाय्यक अभियंता व्ही पी झरीकर, शाखा अभियंता आर एम उमाळे, उमाजी दुबे, वाळकी येथील सरपंच प्रतिनिधी बळीराम चव्हाण, जगदीश माने, मनोज राठोड, पत्रकार ईश्वर जाधव, गौतम कांबळे हे उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
आज आपल्या गेल्या महिन्याभरात जी मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या अनुषंगाने आपल्या रस्त्यांची, पुलांची किंवा त्याचे जे काही पोहोच मार्ग आहे, रेलिंग आहे, त्याची काय हानी झाली आहे हे पाहण्यासाठी आणि माहूर देवस्थान जे आहे जिथे आता आपण लिफ्ट आणि स्कायवॉकचं काम करतो आहे, तर ते त्या कामाला काही अडचणी आहेत का त्या समजून घेण्यासाठी म्हणून मी इथे आले होते. इथे आल्याच्या नंतर त्या कामांची आपण पाहणी केली, त्याच्या अडचणी समजून घेतल्या आणि ते कसं मार्गी लावेल लावता येईल आणि त्याचा स्पीड वाढवता येईल का किंवा काय अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील हे तर आम्ही पाहणी केलीच. प्लस तिथले काही आपल्या ब्रिजेस आहेत की जे काही स्कॉरिंगमुळे किंवा काही डॅमेज झालेले आहेत त्याची आपण पाहणी केली. आणि आता शासनाकडनं आपल्याला मराठवाड्यामध्ये काय काय गोष्टींची आवश्यकता आहे याबाबत मीटिंग्ज होत आहेत किंवा माहिती घेतली जाते. तर हे प्रत्यक्ष जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्याला त्याचं गांभीर्य लक्षात येतं आणि ते आपल्याला शासनाच्या इथे पाठवणं सोपं जातं. तर आता ही सगळी पाहणी करून मला आता असं सांगण्यात आलं की इथे आपलं सहस्रकुंड देवस्थान आहे किंवा पवित्र स्थान आहे, तर तिथे आपण जाऊयात का? तर चिरंजीवी असलेल्या परशुरामांची भूमी आणि जिथे त्यांनी बाणाने स्वतः तयार केलेला एवढा जुना इतिहास आणि एवढा आपलं धार्मिक स्थळ आहे, म्हणून मग मी हे पण बघायला आले. आणि हे बघत असताना किनवटमधले काही रस्ते आहेत, पूल आहेत, त्याची देखील पाहणी केली. आणि इथे सहस्रकुंडाचं जेव्हा मी इथे पाहिलं तेव्हा मला म्हणजे अमेरिकेतला जो नायगरा फॉल आहे त्याचीच आठवण आली की इतकं सुंदर स्थान हे आपल्या मराठवाड्यात आहे, जे आपल्या महाराष्ट्राच्या, भारताच्या काय देशाच्या नकाशात ज्याला स्थान मिळालं पाहिजे, इतकं सुंदर ती जागा आहे. ह्या जागेवर इथले जे आपले विश्वस्त असतील त्यांनी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने जो वॉकवे तयार केलेला आहे, अतिशय अप्रतिम आणि अतिशय खडतर अशा जागेतनं तो तयार केलेला आहे, अतिशय सुंदर वॉकवे तयार केलेला आहे. याच्याही पुढे या तीर्थस्थानासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जे जे काही देता येईल, जे जे काही मदत करता येईल ते करण्यासाठी आमचे लोक सज्ज आहेत. आणि खरं तर आभार मानले पाहिजेत ट्रस्टींचे की ते जागा उपलब्ध करून देत आहेत आणि जास्तीत जास्त पर्यटक इथे यावे. इथे पर्यटकांची आली म्हणजे ओढ वाढली म्हणजे आपले जे इथले जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या उत्पन्नात काहीतरी वाढ होईल आणि ही एवढी सुंदर जागा आपल्या जगाच्या नकाशावर लवकरच येईल अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.